सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, माझे नाव प्रशांत संतोष शेळके आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानोपासक विद्यालय बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आज मी तुमच्यासमोर गांधी विचार आणि आजचा युवक याविषयी माझे मत मांडणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, गांधीजींचं नाव ऐकलं की मनात सत्य, अहिंसा आणि प्रेरणा जागृत होतात. गांधीजींनाच आपण राष्ट्रपिता म्हणून ओळखतो. यांनाच समाजातील लोक गांधी बापू म्हणून ओळखतात. मित्रांनो, त्यांच्या जीवनाचा सार होता तो म्हणजे सत्य, अहिंसा आणि साधेपणा. सत्याच्या मार्गावर चालताना अडथळे खूप येतात, पण जो अखेरपर्यंत सत्याच्याच मार्गावर चालतो त्याचा विजय नक्की होतो. गांधीजी म्हणले होते की सत्य हे एक देव आहे. सत्य हे एक देव आहे. आजच्या युवकांसाठी ही एक मोठी शिकवण आहे. जर प्रत्येकाने प्रामाणिकपणे वागलं तर समाजात विश्वास वाढेल आणि देशाची प्रगती होईल. अहिंसा. अहिंसा म्हणजे फक्त भांडणे टाळणे नाही, तर मनातून राग, द्वेष, कटुकता काढून टाकणे. आजच्या आधुनिक जीवनात सोशल मीडियावर द्वेष पाठवण्यापेक्षा जर एकता, प्रेम, मित्रता जर पाठवल्या तर आपला देश आणखी सुंदर बनेल. म्हणजे फक्त सोशल मीडियावर पाठवून काही होणार नाही, तर आपण आपल्या दैनंदिन जीवनात त्याचा वापर केला पाहिजे. म्हणजे की आपण इकडे तिकडे प्रदूषण वाढवले नाही पाहिजे, कचरा नाही फेकला पाहिजे. आज आपल्या भारतात बेरोजगारी, प्रदूषण, अंधश्रद्धा, हिंसा या समस्या आहेत. जर युवकांनी गांधीजींचे विचार आत्मसात केले तर आपल्या भारताचे भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. गांधीजींचे आणखी एक तत्व म्हणजे सौंदर्य. सौंदर्य म्हणजे मेकअप लावणे नाही, तर सौंदर्य म्हणजे सर्वांचा विकास. सर्वांचा विकास फक्त स्वतःसाठी नाही, तर समाजातील गरीब, दुर्बल युवकांसाठी सर्वांनी कार्य केले पाहिजे. गांधीजींनी स्वावलंबन शिकवले. खादी, घरचा, स्वदेशी यामध्ये त्यांनी स्वावलंबी भारताचे भविष्य पेरले.
कौशल्य, शिक्षण आणि स्वतःच्या मेहनतीने युवकाने आपला मार्ग निर्माण केला पाहिजे. जर प्रत्येक युवकाने आपल्या आयुष्यात सत्य, अहिंसा आणि स्वावलंबनाचा मार्ग पळवला तर आपल्या देशाला कोणीही रोखू शकणार नाही. तत्वज्ञान, शिक्षण आणि विज्ञान यामध्ये जर गांधीजींचे तत्वज्ञान जोडले तर आपला देश सर्वात शांतताप्रिय आणि स्वच्छताप्रिय देश बनेल आणि आपल्या देशाच्या प्रगतीला कोणीही रोखू शकणार नाही. तर आपण सर्वांनी ठरवले पाहिजे की फक्त गांधी जयंतीच्या दिवशी नाही तर आपल्या दैनंदिन जीवनात त्यांच्या प्रेरणादायी विचारांना आपण दैनंदिन जीवनात जागा दिली पाहिजे. म्हणजे फक्त आपल्या दैनंदिन जागा म्हणजे एक याची गोष्ट त्याला सांगणे, आपल्या मनातील गांधीजींचे विचार दुसऱ्याला सांगणे नाही, तर दुसऱ्यांचे जे स्वच्छता करते त्याच्यावर न हसता, त्यांचा विश्वास न तोडता आपण त्याची मदत केली पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे आणि कचरा फेकला नाही पाहिजे. मित्रांनो, जर आपल्या देशात जर कोणी इथे तिथे कोणी कचरा साफ करत असेल, स्वच्छता करत असेल, तर आपले युवक त्याच्यावर हसून त्याचा आत्मविश्वास तोडतात आणि मग जो स्वच्छता करतो त्याला वाटते की आपल्यावर हे हसताय, म्हणून ते स्वच्छता सोडून दुसऱ्या मार्गावर जातात. म्हणून मला एवढंच म्हणावंसं वाटते की फक्त स्वच्छता म्हणजे फक्त आपणच स्वच्छता केली पाहिजे असं नाही, सर्वांनी एकत्र येऊन स्वच्छता केली पाहिजे. म्हणजे माझं म्हणणं असं नाही की गावोगावी जाऊन हे साफ करणे ते साफ करणे नाही, तर फक्त आपण आपल्या दैनंदिन जीवनात जे कचरा इकडे तिकडे फेकतो ते आपण डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. तर तुम्ही म्हणता डस्टबिन सापडत नाही, तर प्रत्येक सिटीमध्ये डस्टबिन असतेच. फक्त फक्त एवढा कष्ट उचलावा लागतो की त्या डस्टबिनपर्यंत आपण जायला पाहिजे. डस्टबिन प्रत्येक जागी असतात, आपण त्या डस्टबिनला शोधून त्यामध्ये कचरा टाकला पाहिजे, म्हणजे की इकडे तिकडे प्रदूषण वाढणार नाही आणि रोगमारी येणार नाही. मित्रांनो, मला एवढेच म्हणावेसे वाटते की स्वच्छता राखा आणि आपल्या देशाला शांतताप्रिय आणि स्वच्छताप्रिय देश बनवा. मला संयोजकांनी इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि माझे भाषण संपले घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बिरसा. धन्यवाद.